Be ready, start. महोदय, आपल्या अशोक गृहनिर्माण संस्थेचा एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी सालचा जमा खर्च आणि या वर्षात केलेल्या प्रगतीचा अहवाल या पत्रासोबत आपणाकडे पाठविताना मला अतिशय आनंद होत आहे. संस्थेच्या एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी सालच्या जमा खर्चाबाबतचे तपशीलवार विवरण आपणास यापूर्वीच पाठविण्यात आलेले आहे. ते आपण वाचले असेल असे मी गृहीत धरतो. संस्थेचा जमा खर्च व प्रगती अहवाल याविषयी मला प्रामुख्याने एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो. ती गोष्ट म्हणजे आपल्या संस्थेचे गेली पाच वर्षे अध्यक्ष म्हणून राहिलेले श्री पाटील यांचे दुःखद निधन हे होय. आपण सर्व जाणताच की श्री पाटील यांनी आपल्या संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात अविश्रांतपणे श्रम करून संस्थेला आज मानाचे स्वरूप प्राप्त करून दिलेले आहे. अशा या कुशल प्रशासकाला आपली संस्था त्यांच्या निधनामुळे आज मुकलेली आहे. आपल्या संस्थेतर्फे त्यांच्या निधनाबद्दल दुखवटा व्यक्त करणारा व त्यांच्या कार्याचा गौरव करणारा ठराव संस्थेच्या पुढील बैठकीत मांडण्यात येईल. परिच्छेद. जमा खर्चाच्या बाबतीत बोलावयाचे झाल्यास मला एवढे आग्रहाने म्हणावे लागेल की या वर्षात संस्थेजवळ दोन लाख रुपयांची शिल्लक दिसत असली तरी सभासदांनी त्यामुळे हुरळून जाऊ नये, कारण या शिलकीच्या भरवशावरच आपल्याला आपले एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी सालचे अंदाजपत्रक तयार करावयाचे आहे. साधारणपणे या वर्षात सर्वच सभासदांनी घेतलेल्या कर्जाचे हप्ते नियमितपणे व वेळेवर भरलेले आहेत व त्यामुळेच चालू वर्षात आणखी पन्नास घरे बांधण्याच्या आपल्या कार्याला आपण सुरुवात करू शकलो. परिच्छेद. आजपर्यंत आपण तीनशे पंचवीस घरे बांधून पूर्ण केलेली आहेत व ती संबंधित सभासदांनी ताब्यातही घेतलेली आहेत हे आपण जाणताच. ही घरे जरी बांधून झाली असली तरी या आपल्या घरांना प्रत्यक्षात वसाहतीचे स्वरूप आणून देण्यासाठी या वर्षात एक योजना हाती घेतलेली आहे. त्यानुसार एक चौकशी आणि माहिती कार्यालय स्थापन करण्यात येणार असून त्याद्वारे आपल्या संस्थेबाबतची तसेच वसाहतीत राहणाऱ्या लोकांबाबतची माहिती, त्यांचे घर क्रमांक वगैरे माहिती देण्यात येईल. याच कार्यालयात दूरध्वनीचीही सोय करण्यात येणार आहे. तेथेच घराबाबतच्या आपल्या तक्रारी नोंदवण्याचीही सोय करण्यात आलेली आहे. तसेच सहकारी पद्धतीवर एक किराणा मालाचे दुकानही या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. वसाहतीतील रस्ते पक्के तयार करून घेण्यात आलेले आहेत. थोडक्यात म्हणजे आपल्या गृहनिर्माण संस्थेला आता फक्त गृहनिर्माणाचेच काम राहिलेले नसून आपण सहकारी तत्वावर आणखी काही वसाहतींच्या कल्याणाच्या आणि सोयीच्या बाबीकडे लक्ष देत आहोत. आपली ही संस्था पुढेही अशीच प्रगती करीत राहील असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. स्टॉप.